हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी मितेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवरून तर तुम्हाला सर्वांना नक्कीच समजलं असेल की आजचा व्हिडिओचा टॉपिक नक्की काय. तर आज ना छान असं मस्त थंडीमध्ये तुम्ही असा हा एक अशा प्रकारचा एकदा चहा नक्की ट्राय करून बघा. हा एक व्हायरल पण झाला होता आताच, आता मध्यंतरी इन्स्टाला पण व्हायरल आहे असा चहा. तर म्हटलं आपण पण ट्राय करू की कसा असतो. तर बघा, नेहमीप्रमाणे जसं आपण चहा बनवतो अगदी त्याच प्रकारे पाणी तापत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मग मी थोडासा पुदिना घेतला आहे, थोडं आलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 2 मिरी आणि 3 लवंग, लवंग असतं ना आपलं ते, तेवढं सगळं मी एकत्र छान कुटलं आहे पूर्णपणे आणि ते मी त्या पाण्यात घातलं आहे. आणि आता साखर आणि चायपत्ती आपलं जे जे होतं तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार, म्हणजे तुम्हाला जेवढी स्ट्रॉंग लागते किंवा काय गोडवा जेवढा लागतो आहे तर त्याच्यानुसार मग तुम्ही त्याच्यामध्ये ॲडजस्ट करा काय हवं आहे ते. तर आता छान नीटनेटकं पूर्ण त्याला मिक्स करून घेतलं आणि उकळू करून घ्यायचं. तर आता थोडासा गॅस अनक्लीन आहे, तर मी त्याच्यानंतर मग तो क्लीन केला. म्हटलं पहिलं छान संध्याकाळची दिवाबत्ती, कारण संध्याकाळी आपण साफसफाई वगैरे करत नाही आणि हा मी संध्याकाळी चहा बनवला होता. तर त्याच्यानंतर हे ह्याच्याबद्दल तर तुम्हाला पुढे समजणारच आहे की ह्याच्याबद्दल काय होणार आहे पुढे पुढे. तर ह्या आहेत संत्र्यांच्या साली, म्हणजे आपल्या ज्या संत्री असतात ना त्याची साल आहे. तर मी ती बारीक बारीक चिरून हे करून त्याला सुकवली आहे, आठवडा ते 2-1 आठवडा त्याला छान मस्त सुकवली आहे. तर त्याच्या पुढे मी काय करणार आहे ना, तर त्याच्याबद्दल मी माहिती तुम्हाला पुढे देईलच आहे. तुम्ही पण ते नक्की एकदा तरी ट्राय करा. तर आता छान चहा उकळला, त्याला 2-3 मिनटं छान याच्यावरती उकळू दिलं आणि मग त्याच्यामध्ये दूध घातलं. तुम्ही पण अशा प्रकारचा एकदा चहा बनवून बघा. डायरेक्ट जरी तुम्ही दूध घेतलात ना तरी पण चालेल, पण अशा प्रकारे आता त्याच्यावरती दूध घालायचं आणि दूध घालून पण त्याला बराच वेळ, म्हणजे बराच वेळ म्हणण्यापेक्षा अगदी उखाळ्यावर 2-1 मिनटंच आपल्याला उकळून घ्यायचं आहे छान मस्त. म्हणजे तो जो पुदिन्याचा फ्लेवर आहे ना तो कुटल्यानंतर पण तो येतोच बाहेर तसा, पण त्याच्यानंतर पण उकळताना त्याची टेस्ट आणखीन छान लागते. तर अशा प्रकारे छान त्याला मी मिक्स करून घेतो, म्हणजे ते खालती असं हे बसणार नाही सर्व.
आणि एकंदरीत सगळं नीटनेटकं उकळेल आणि पूर्ण असं छान उकळू द्यायचं. जास्त घाई करायची नाही चहामध्ये, हेच महत्त्वाचं असतं. तो म्हणजे जेव्हा आपण नवीन पावडर घालतो, म्हणजे पावडरच आपण पाण्यामध्ये टाकतो ना, तेव्हा ती छान उकळली गेली पाहिजे. आणि जेव्हा चहासारखी कॉमन गोष्ट आहे, मला सांगण्यासारखी गरज नाही आहे, पण जे माझ्यासारखी आहेत मुलं ज्यांना चहा म्हणजे काय बेसिक चहा बनवतात, तर हा एकदा नवीन चहा अशा प्रकारचा ट्राय करून बघा की कसा लागतो आहे वगैरे वगैरे. तर आता मध्ये मध्ये त्याला स्टर करत राहायचं, मिक्स करत राहायचं आणि छान उकळा काढत छान असं मस्त मिक्स करायचं. माझी एक मस्त दुसरी पद्धत आहे चहा उकळायचा आणि हे करायचा, पण ते मी इथे शेअर केलं नाही आहे, कारण व्हिडिओ मम्मीसुद्धा बघते, तर नंतर ती मला ओरडू शकते. तर मग म्हणून मी ते असं इथे केलेलं नाही आहे, पण जमेल तसं मी केलं आहे. तू म्हणाल एवढासा चहा का बनवला, तर आम्ही दोघंच जणं इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळी चहा पितो, का आम्ही चहाप्रेमी आहोत, तर आम्हाला संध्याकाळचा चहा लागतो. तर लागतोच लागतो, एकदम कंपल्सरी आहे चहा संध्याकाळचा. तर म्हणून अगदी थोडासाच करतो, कारण तो नंतर उरतोसुद्धा, म्हणून थोडासाच आमच्या दोघांपुरती मी चहा करतो. तर मी माझ्या मम्मीसाठी खूप प्रेमाने मस्त चहा बनवला होता आणि ते प्रेम त्या चहामध्ये सुद्धा उतरलं आहे. बघा, अक्षरशः त्या चहावरती दिल म्हणजे तो बदामी आकार तयार झाला आहे. आपोआप, आम्ही काहीच केलं नव्हतं, आपोआपच तो तसा स्वतःचा स्वतः तयार झाला आहे. काय माहिती का आलं, पण तो स्वतः तयार झाला आहे. आणि मी मम्मीला नेहमी संध्याकाळी मीच चहा बनवून देतो आणि आज असा चहा बनवला आणि त्याच्यावरती छान ते असं दिल असं बदामाचा आकार आलं. त्याच्यानंतर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. तर दुसऱ्या दिवशी नाश्ता काय करायचा, नाश्ता काय करायचा, तसं होऊन होऊन ते पीठ मागवलं ऑनलाईन. आयडीचं आहे डोसा बॅटर, तर मग ते डोसाचं पीठ मागवलं. म्हणजे दुधासोबतच येतं, दूध येतं ना तेव्हाच ते येतं. तर त्याच्याबद्दल पण इन्फॉर्मेशन मी देईन कधीतरी तुम्हाला, तुमच्या सर्वांसोबत शेअर करेनच. तर आता ते पण एका साईडला काम सुरू होतं आणि पप्पा पण आज बाहेर जाणार होते. तर मग त्यांना पण बनवून काहीतरी नाश्त्यासाठी होऊन जाईल, तर म्हणून ते होतं. आणि त्यांना पण ते मी डोसा वगैरे दिला आणि चटणी मी खास बनवली होती. म्हटलं की चहासोबत खाऊच असं काय नाही, पण चटणी खास बनव. तर चटणीचं सर्व सामान होतं घरामध्ये, मम्मी बरंचसं सामान काढून गेली होती, फक्त मला करायचं होतं, एवढ्याच सर्व गोष्टी होत्या. तर मग मी म्हटलं ओके चल करून टाकूयात पटकन. आणि मग सगळ्या पिठाचे मी छान मस्त काढले. हे 1 किलोचं पीठ आहे आयडीचं इडली डोसा बॅटर, म्हणजे इडली पण तयार होते आणि डोसा पण तयार होतो, 2 in 1 आहे. त्याच्यानंतर मग टेस्ट पण पिठाची खरंच खूप छान आहे, मला आवडलं. काय काय वेळेस काय काय पीठं खूप आंबट असतात किंवा काय, तसं नाही आहे, खूप छान पीठ आहे, आंबवलेलंच आहे पूर्ण.
नॉन प्रिझर्वेटिव्स वगैरे वगैरे छान छान आहे, मस्त छान. मला तर आवडलं. तुम्हाला हवं असेल तर त्यांचं लिंक तर मी नाही देऊ शकत डिस्क्रिप्शनमध्ये, पण बघू, जर मिळालीच मला लिंक तर मी नक्की देईन तुम्हाला, पण नाही मिळाली तर मी नाही देऊ शकत. मग आयडीचं जरी तुम्ही डीमार्टला वगैरे सर्च केलं ना ID dosa पीठ तरी मिळेल, नाही तर नॉर्मल लोकल डीमार्ट आपलं असतं ना, म्हणजे जिथे दूध दही अशा सर्व गोष्टी भेटतात, नॉर्मल जीवनावश्यक वस्तू, तर त्यांच्याकडे सुद्धा डीमार्टमध्ये हे तुम्हाला मिळून जाईल. कुठलं प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, पण मी सांगतोय तुम्हाला सर्वांना जे आता जे चांगलं असतं ते मी नेहमीच तुमच्या सर्वांसोबत शेअर करत असतो. आणि बऱ्याच जणांनी वापरलंसुद्धा असेल, असं नाही की नाही. एमर्जन्सीमध्ये ते पटकन यूजही होतं, काय काय असं आपल्याला घाई होते आणि वगैरे. तर हे 1 किलोचं पॅकेट होतं, तर 1 किलोचं पॅकेट मागवलं होतं आणि त्याच्यामध्ये 22 ते 23 मीडियम साईजचे डोसे तयार झाले. म्हणजे तसं तर माझा हा जो तवा आहे ना त्याचा थोडासाच अंतर बाकी होतं पूर्ण भरायला, पण त्याच्यात पण तो मग तयार झाला, म्हणजे 23 एक तयार झाले डोसे. त्याच्यानंतर मग थोड्या वेळानंतर सगळं थोडं क्लिनिंग वगैरे करून घेतलं डोस्याचं, नाश्ता केला आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला मी मगाशी दाखवलं होतं ते म्हणजे हे विटॅमिन सीचं काय करणार आहे. तुम्हाला माहिती आहे ह्या संत्रीच्या साली आहेत आणि संत्रीमध्ये आणि संत्र्यांच्या सालीमध्ये विटॅमिन सीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असतं, हेवी असतं. तर म्हणून मी माझ्या डोक्यात एक आपसुकच प्लॅन आला. एक गोष्ट मी एकाचा व्हिडिओ पाहिला होता, त्याच्यामध्ये त्याने आपला आवळा असतो, त्या आवळ्याच्या साली काढून त्यांनी त्या सुकवल्या होत्या. तर माझ्या डोक्यात आलं जर संत्र्यामध्ये विटॅमिन सी असेल तर आपण ओरिजिनल पावडर घरच्या घरी तयार करूयात. तर मी त्याला 2 आठवडे माझ्या घरच्या फॅनवरती किंवा आजूबाजूला असं हे करून 2 आठवडे मी सुकवलं आहे. पुढे याच्यावरती एक्सप्लेन मी केलेलं आहे की कसं काय करायचं आहे किंवा काय प्रॉपर इन्फॉर्मेशन, त्याची detail A to Z information मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केलेली ऑलरेडी. पुढे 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 बघाच. त्याच्यानंतर मग आता त्याला मी मिक्सरमध्ये छान ग्राइंड करतो आहे. पुढे इन्फॉर्मेशनमध्ये मी ह्या सर्व गोष्टी सांगितल्यात की मी त्याला किती दिवस मी त्याला हे केलं आहे, म्हणजे सुकवलं आहे आणि काय काय मी त्याच्याबद्दल केलं आहे ते सगळं तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केलं आहे. त्याच्यानंतर मग आता मी छान त्याला ग्राइंड करून घेतलं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये छोटं भांडं असेल त्याच्यामध्ये ग्राइंड करा, त्याच्यात ते छान बारीक होऊन जातं. मग मी सुद्धा तेच घेतलं होतं. तर आता त्याला छान मस्त बारीक केलं आहे. तुम्ही चाळणीने चाळूसुद्धा शकता आणि डायरेक्ट जरी यूज केलं तरी चालेल. डायरेक्ट यूज केलं त्याचा स्क्रबरप्रमाणे पण उपयोग होऊ शकतो आणि फेस पॅकमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि अशा प्रकारे पूर्ण छोटी बॉटल भरून आपली मस्त विटॅमिन सी तयार आहे. होममेड विटॅमिन सी आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.
नमस्कार श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलं, तुमच्या सर्वांसोबत खूप छान छान अशा मस्त मस्त वस्तू गोष्टी आता मी शेअर करतोय, जसं जसं मला त्याच्याबद्दल माहिती मिळते आणि बऱ्याच सर्व गोष्टी. तर आताही जसं की तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं की ती म्हणजे ही पावडर मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केली की कशा प्रकारे आपण घरच्या घरी बनवू शकतो. तुला माहिती आहे संत्रीमध्ये म्हणजे जे आपले संत्र असतात त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी हे जास्त प्रमाणात असतं आणि आपली स्किन चांगली ठेवण्यासाठी, ग्लो अप ठेवण्यासाठी ते खूप चांगलं गरजेचं असतं. मी तर यूज करत नाही, हे सगळं माझी बहीण यूज करते, तर तिच्यासाठी खास करून हे मी बनवलंय. पण तुम्हाला मगाशी दाखवलं मी, संत्र्यांचाच याला पण सुगंध येतो, कारण ही अगदी ओरिजिनल पावडर आहे. ही पावडर ना तुम्ही चाळून सुद्धा वापरू शकता, पण मी म्हटलं डिरेक्टली चाळू, कारण स्क्रबचं सुद्धा हे काम करेल, प्लस त्याच्यासोबतच व्हिटॅमिन सीचं सुद्धा हा काम करतोय. तर म्हणून मग मी ह्याला म्हटलं की काय आता ह्याला चाळत बसत नाही मी. जर वाटलंच जर काय असेल तर तुम्ही चाळू शकता. आणि आता तुम्ही मला की मला ते संत्री सुकवायला किती कालावधी लागला, जसं मागाशी पण मी तुम्हाला सांगितलंच असेल कशा प्रकारे काय काय प्रोसेस होती मागच्या ह्याच्यात, की बनवताना आपण कशा प्रकारे पावडर बनवायची. तर माझ्या मते मी 2 आठवडे, तुमच्याकडे जर का लख प्रकाश असेल, छान उजेड असेल किंवा ऊन असेल जास्त जोरात छान असं मस्त, तर त्याच्यात तुम्हाला आठवडाभर लागू शकतो त्यांना छान मस्त खडखडीत सुकवायला. आणि जर तुमच्याकडे ऊन नसेल तर आता हे मी जे सुकवलेत ना हे संत्रीची साली तुम्हाला मागाशी मी दाखवल्या, तर ते माझ्या घरच्या फॅन खाली किंवा ग्रिल मध्ये वगैरे असं ठेवून द्यायचं. त्याच्यात ते थोडा कालावधी जास्त लागतो त्या ड्राय होण्यासाठी, पण छान मस्त होतात. त्याच्यापेक्षा पण जर ऊन असेल तुमच्या इथे कुठे टेरेसवरती किंवा तिथे, तर तुम्ही ह्याच्यापेक्षा पण आणखीन त्याला कुरकुरीत होऊन नंतर मग याची पावडर करू शकता. मग ते एकदम फाईन अशी पावडर होईल मैद्यासारखी. तर ही आता मी थोडीशीच घेतली होती, मी ट्रायल करत होतो की कसं होईल काय होईल, म्हणून थोडंसंच घेतली पावडर, पण खूप छान पावडर झाली आहे. आता जेव्हा मन्विता तिचे फेस पॅक रेडी करेल त्याच्यामध्ये ते घालणार आहे. तुम्ही हे फेस पॅक मध्ये पण घालू शकता, म्हणजे फेस पॅक मध्येच आपल्याला घालायचं आहे. जेव्हा तुम्ही कुठलाही फेस पॅक बनवता, म्हणजे बेसनचा किंवा तांदळाच्या पिठाचा कुठलाही फेस पॅक जेव्हा तुम्ही यूज करता तेव्हा त्यामध्ये ही पावडर घालायची, ज्याच्याने तुम्हाला ओरिजिनल व्हिटॅमिन सी तुम्हाला मिळेल. त्याच्यासोबतच फक्त हे काम करून उपयोग नाही, संत्र सुद्धा खायचं काम करा, नाहीतर तुम्ही बोलाल हे दाखवलंय मग संत्र टाकून द्याल आणि साली ठेवाल, असं नाही करायचंय. संत्री पण खायची. संत्री आता आपण सालीतच टाकूनच देतो ना, तर त्याचा यूज होतोय इथे. फक्त वेळ जरा लागतोय, कालावधी लागतोय, तो आपण त्याला द्यायचा, म्हणजे असं छान प्रोडक्ट आपल्याकडे ओरिजिनल येतं आणि छान झालंय मस्त.
पावडर पण तुम्हाला मी दाखवली. पुन्हा एकदा तुम्हाला मी याचा सुगंधच घेत बसतो. सो ओरिजिनल संत्र्यासारखा जो सुगंध आहे ना तोच याला येतोय. खूप भारी वाटलं मला की काहीतरी मी डोकं लावून माझं बनवलंय आणि हे कुठे मी पाहिलं सुद्धा नव्हतं. मी फक्त एकाच पाहिलं होतं, पण त्यांनी वेगळ्याच आवळा असतो ना, आवळ्याच्या साली वगैरे, तर त्या सुकवून केला होता. तर माझ्या डोक्यात विचार आला होता की आपण संत्री सुद्धा संत्र्याच्या साली सुकवूया, ट्राय करूयात, पाण्या पडल्याशिवाय पोहता येत नाही, त्यातलीच ती गोष्ट आहे. तर ट्राय करूयात आणि त्याचा रिझल्ट इतके सुंदर आले. तर आता जेव्हा फेस पॅक मध्ये वगैरे टाकलं जाईल आणि रिअल स्किन मध्ये जो ग्लो अप येईल तर तेव्हा मी तुम्हाला सर्व ह्या गोष्टी दाखवेन. मी तर यूज करत नाही या गोष्टी, मग मी यूज करते. तर असो, असा आजचा आपला छान मस्त व्हिडिओ होता. कालच्या व्हिडिओला सुद्धा खूप जणांनी छान प्रेम दिलं, त्यासाठी खूप खूप thank you so much सर्वांना. आणि बऱ्याच अशा काय काय गोष्टी आहेत तर त्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, पण वेळच मिळत नाहीये. आता लवकरच आपलं नवीन वर्ष सुद्धा सुरू होणार आहे, तर मला असं वाटतं नवीन वर्षात माझं सगळ्या गोष्टी थोड्या लूज होतील, <laughs> म्हणजे माझं व्हिडिओज थोडे येणं कमी होईल, कारण बोर्डाच्या परीक्षा लवकरच जवळ येतात. 12वीच्या एक महिना उरलाय, तर मी एक छोटंसं टाइम टेबल सुद्धा बनवलंय, मी तुमच्या सर्वांसोबत नक्की शेअर करेन की सगळा सिलेबस मी माझा कसा कंप्लीट करणार आहे वगैरे वगैरे वगैरे, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असेच काय काय सर्व गोष्टी आहेत ज्या मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायच्या आहेत. आणि आता मी आणखी एक गोष्ट सांगतो, तर एक क्लासमध्ये 31ची छोटीशी पार्टी ऑर्गनाईज केली आहे. तर ते कदाचित जर मला जमलं तर मी नक्कीच शेअर करेन तुमच्या सर्वांसोबत. लहान लहान मुलांसाठी छान पार्टी ऑर्गनाईज आहे. तर व्हिडिओज जर त्याचे त्यांनी जे डान्स करणार त्याचं गाणं त्याच्यात येऊ शकणार नाही, कारण आताच सांगतोय त्याचं गाणं त्यामध्ये येऊ शकणार नाही. त्यामागचं कारण खूप मोठं आहे, कारण पटकन कॉपीराईट सुद्धा येऊ शकतं, युट्यूबचे काही नियम अटी असतात. तर त्या सर्व गोष्टी आहेत. सो बघू आपण कसं काय होतंय, प्लॅन करू काय कसं काय होणार आहे, त्या सर्व गोष्टी मी बघेन आणि तुमच्या सर्वांसोबत शेअर करेन. तर अगदी असाच अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशोदाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि एकदा तरी मी दाखवली ना ती चाय, ती एकदा नक्की ट्राय करा. श्री स्वामी.